नमस्कार मंडळी, प्रियांका रेसिपीजमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण भरलेली भेंडी फ्राय करणार आहोत. तर ही जी भें भरलेली भेंडी आहे ते आपण अगदी मसाला कसा बनवायचा आणि मसा जी भेंडी आहे त्याला कट्स कसे करायचे यापासून सगळं आपण व्यवस्थित टिप्ससहित बघणार आहोत. छान अशी आपल्याला आतून भेंडी छान अशी भरून घ्यायची आणि आपल्याला छान अशी भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. तर ही जी भेंडी आपण फ्राय करणार आहोत ती आतपर्यंत तुम्ही पाहू शकता खूप छान अशी फ्राय केलेली आहेत आणि मसाला देखील अगदी भरपूर भरलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला पंधरा ते सोळा भेंडी घ्यायची, धुवून एकदम कॉटनच्या कपड्याने आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे आणि मी दाखवल्याप्रमाणे या भेंड्यांना या प्रकारे कट करायचेत, चार भाग करायचेत, अगदी पूर्ण कट करायचे नाहीत, खालचं टोक थोडंसं ठेवून द्यायचे, जसं आपण भरलेल्या वांग्याला कट करतो त्याप्रमाणेच. तरी एवढी बघा भेंडी मी कट करून घेतलीत, पंधरा ते सोळा भेंडी कट करून घेतलीत. आता आपण मसाला बनवू. एक मूठ एवढी कोथिंबीर घ्यायची, एक हिरवी मिरची घ्यायची, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्यायचं, एक वाटी ओलं खोबरं तर एक वाटी कांदा घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. माझ्याकडे भिड्याचा तवा आहे तर याच तव्यावर मी शेंगदाणे खरपूस आपले भाजून घ्यायचेत आपल्याला. तर छान असे खरपूस भाजले, जास्त भाजायचे नाहीत, थोडेसे लालसर झाले की आपल्याला काढायचे आहेत, भाजले की काढून घ्यायचे आहेत. तर आता हा जो आपण एक वाटी कांदा घेतला आहे तो देखील आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आणि शेंगदाण्याची मी टरफलं काढून घेतली आहेत. तर हे शेंगदाणे आता आपल्याला पहिले मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. तर हे मी शेंगदाणे घेतले आहेत बघा मिक्सरच्या भांड्यात, यामध्ये एक चमचा आपल्याला जिरा घ्यायचा आहे आणि आता हे आता आपण मिक्सरला लावून घेऊ शेंगदाणे. तर ते कांदा देखील आपला छान असा भाजून झाला आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये तेल वगैरे टाकायचं नाहीये. आता आपल्याला ओलं खोबरं भाजून घ्यायचं आहे, तेल न टाकता भाजायचं आहे आपल्याला ओलं खोबरं. छान असं हे देखील खरपूस असं भाजायचं आहे आणि मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर हे आपलं शेंगदाणा शेंगदाणा आणि जिऱ्याचं कूट तयार झाले. आता त्याच भांड्यात आपल्याला कांदा, खोबरं, मिरची आणि कोथिंबीर लावून घ्यायचे. बारीक असं आपल्याला करून घ्यायचं आहे. कांदा पहिला कांदा टाकायचा, कांदा पहिला मिक्सरला लावून घ्यायचा, कांदा, कोथिंबीर आणि मिरची आणि थोडंसं खोबरं टाकायचं आणि हे मार आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं. तर मिक्सरला लावून झाले. आता जे आपण शेंगदाणा आणि जिऱ्याचं कूट घेतले ते घ्यायचं. मिक्सरमध्ये जो आपण मसाला बनवला आहे तो देखील आपल्याला घ्यायचा आहे. आणि हळद घ्यायचे पाव चमचा, मसाला घ्यायचा दोन चमचे मालवणी मसाला, मीठ घ्यायचं आणि सगळं मसा मिक्स करायचं. तर यामध्ये मी कोणताही एक्स्ट्राचा मसाला वापरला नाही, गरम मसाला वगैरे, मालवणी मसाला आणि हळद एवढंच मिक्स केले. खूप टेस्टी आहे मालवणी मसाला. आता हे आपण जे भेंडी अगोदरच कट करून घेतलेत यामध्ये आता आपल्याला मसाला भरायचा आहे. तर मसाला अगोदर हा छान असा मिक्स करून घ्यायचा चमच्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही हाताच्या साहाय्याने देखील मिक्स करून घ्यायचा आणि मग भेंड्यांमध्ये असा चारी बाजूने भरायचा आहे हा मसाला.
पूर्णपणे भेंडी भरायची, ज्याप्रमाणे आपण वांग्याला भरतो, भरलेलं वांगं बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला भरलेलं भेंड बनवायचे आणि खूप टेस्टी होते. मुलं देखील आवडीने खूप खातात. बघायला देखील हे veg fish वाटतं, खूप छान टेस्टी होतं. तुम्ही देखील करून पहा, तुम्हाला आवडेल, तुमच्या मुलांना मेन आवडेल. आपल्या मुलांच्या आवडीनुसार जेवण बनवलं की मुलं देखील पोटभर जेवतात. म्हणूनच जी मुलं भेंडीची भाजी खात नाहीत त्यांच्यासाठी स्पेशल भरलेली भेंडी फ्राय हा ही रेसिपी आहे. छान असं आता आपण भरून घ्यायचे. तर आता मी काही सगळी भरणार नाही, थोडीशी मी आता भेंडी भरून घेतली आहे. तर पहिले ही भेंडी फ्राय करून घेणार आणि मग उरलेली भेंडी नंतर फ्राय करायची, कारण एका पॅनमध्ये एवढी भेंडी मावणार नाहीत. तर इथे मी दोन पळी तेल घेतले, थोडीशी हळद टाकायची, आपला घरगुती जो मसाला असेल तो टाकायचा. मी मालवणी मसाला तो पाव चमचा टाकलाय. आता यामध्ये आपण भेंडी भेंडी टाकायची आहेत चारी बाजूंनी, जेवढी मावतील तेवढी भेंडी टाकू आपण. आता ही भेंडी एका साईडने थोडीशी फ्राय झाली की त्यांना पलटायचं. मीडियम गॅसवरच सर्व आपल्याला करायचं आहे. असं पलटून घ्यायचं आणि दोन्ही साईडने आपल्याला छान असं आपल्याला हे खरपूस अशी फ्राय करून घ्यायची आहेत लालसर होईपर्यंत. तुम्ही कलर बघू शकता एवढा छान आलाय आणि दिसायलाच एवढे छान लागतायत, दिसतायत, तर खायला किती छान असू शकतात तुम्ही विचार करा. तर ही भेंडी बघा आपली छान अशी खरपूस अशी फ्राय करून आता तयार होत आहेत. एक काटा चमचा घ्यायचा, टोकेरी चमचा किंवा कोणताही असेल तुमच्याकडे चमचा तो घ्यायचा, किंवा कायलता घ्यायचा छोटासा चमचा. आणि त्याने हे आपल्याला परतायचं.
तर आपली भरलेली फ्राय भेंडी तयार आहे. तुम्ही पाहू शकता त्याचा कलर खूप छान दिसतोय. अगदी बाहेरून देखील एवढं कोणी बघून सांगेल की veg fish आहे म्हणून, आणि खूप आवडीने देखील खातील. तर मसाला देखील आतून पूर्णपणे भरलेली अशी भेंडी आहे. तर आता आपण आतून चेक करूया की आपली भेंडी आतून देखील फ्राय झालीत की नाही, मसाला देखील बघूया आपला फ्राय झालाय की नाही. तर आता मी आपण एक एका साईडने आपण ओपन करू हे. हे पहा, आतून देखील पूर्णपणे मसाला भरलाय आणि छान अशी आपली भेंडी फ्राय झाली आहे. तर तुम्ही देखील अशी भेंडी तुम्ही करून पहा आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंट करून सांगा.